Good morning students. आज आपण मराठी मीडियममधील क्वेश्चन नंबर 2A आकृती कंप्लीट the म्हणजे ॲक्टिव्हिटी, कृती पूर्ण करा अशा स्वरूपाचा प्रश्न, 2 मार्काचा प्रश्न दुसऱ्या ए मध्ये असतो, तो प्रश्न आपण करतोय. समरूपता या प्रकरणामधील हा प्रश्न आहे. त्याने दिलेले आहे बघा, AB समांतर CD रेषा आहेत त्या आणि EF समांतर CD, AB समांतर CD, CD समांतर EF असं दिलंय आणि तर चौकटी पूर्ण करून DF काढा. ठीक आहे. यामध्ये तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाचे प्रमेय आपल्याला माहीत आहे. ते म्हणजे असं की जर ह्या तीन समांतर रेषा असतील आणि यांना ही एक छेदिका जर काढली तर यांचा आंतरछेद हा AC आहे पहिला, म्हणजे आतील भाग, आणि हा CE आहे. यांचं गुणोत्तर म्हणजेच असं येणार AC upon CE. आता आपण याच्यावर दुसरी एक जर का अजून एक छेदिका काढली या समांतर रेषांना आणि त्यांना आपण नाव दिलं B, D आणि F, तर यांचं पण गुणोत्तर म्हणजे यांचं गुणोत्तर येणार, वरून वाचले ना आपण, BD छेद DF, BD छेद DF, हे दोघे समान असतात. यावर आधारित हा प्रश्न आहे, दुसरं काहीही नाही. बघूया तर मग कसं आहे ते. बघा इथे त्यांनी डायरेक्ट उकल दिलेली, AB समांतर CD समांतर DA EF या तीन समांतर रेषा आहेत. ही L1 त्याची पहिली छेदिका आहे, L2 त्याची दुसरी छेदिका आहे, हे त्यांचे आंतरछेद आहे. हा AC बघा, AC आणि हा CE हे दोन आंतरछेद आहेत. याचा BD आणि DF हे आंतरछेद आहेत. यांचे गुणोत्तर काढा आणि ते समान असतात, तसं इथे आपल्याला दिलेलं आहे. आता यामधील रिकाम्या जागा भरूया. इथे दिले त्यांनी काय, ते ती रिकाम्या जागा भरताना कारणावरून रिकाम्या जागा भरतायत, रिकाम्या जागावरून कारण लिहिता येतं, दुसरं काहीही नाही. ते खूप सोपा 2 मार्काचा प्रश्न आहे. बघा मग इथे काय येणार, AC upon काय येणार, CE, CE बरोबर. मग आपल्याला दुसरं येणार BD. मग इथे BD नाही आहे, DF आहे, मग इथे लिहिणार BD. आता याने बघा इथे मापे दिलेत. आपण नेहमी ना आकृतीत मापं भरायची प्रश्नामध्ये. AC किती दिलाय बघा 5.4, C किती दिलाय 9, BD किती दिलाय 7.5 आणि हा विचारला. चला यांची मापं भरूया. हा 5.4 आहे ते इथे येणार नाही.
BD किती आहे दिला आहे त्यांनी बघा, BD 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 7.5, 7.5. DF काढायचं आहे, राहू द्या. आता काय करणं, साधी गोष्ट आहे. आता आपण DF काढायचं आहे. आपण यांचा असा तिरकस गुणाकार करावा लागेल या बाजूला इकडे, म्हणजे 5.4 गुणिले DF होईल आणि इकडचा गुणाकार येईल 9 गुणिले 7.5 येईल, बरोबर. मग आता इथे काय येणार, DF बरोबर <clears throat> 9 गुणिले 7.5 छेद 5.4. या दोघांचाही ना हा पॉईंट निघून जाईल, म्हणजे 9 गुणिले 7.75 छेद 54 येईल. 9 सक 54, तीनाने भागू याला 3 दुने 6, मग 25 त्रिक 75, म्हणजेच 25 छेद 2 म्हणजेच 12.5 असं याचं उत्तर येईल. हे आपण फक्त इथे लिहायचं, 12.5 झालं. अशा प्रकारे हा आपला रिकाम्या जागेचं कृती पूर्ण करायचा प्रश्न समारोपतामधील संपलेला आहे. उद्या दुसरं एक कृती घेऊन येतोय आपल्यासाठी. चला बाय. <clears throat>